लक्ष्मी कृपा, महालक्ष्मी कृपा, धनप्राप्ती कोणाला नको आहे? सर्वांना हवी आहे. त्याचबरोबर शत्रूचा त्रास तुम्हाला आहे, तुमच्या हाताने मे बी काही पाप घडलेले असतील, त्यामुळे तुम्हाला आत्ता सुख भोग नाही करता येते, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष्मीची उपासना करायची आहे. कशी करायची लक्ष्मीची उपासना? तर दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी तुम्हाला महालक्ष्मी अष्टक वाचायचं आहे. महालक्ष्मी अष्टक हे इंद्रकृत आहे, इंद्रांनी लिहिलेलं आहे आणि हे आठ ओळींचं आहे. हे आठ ओळींचं महालक्ष्मी अष्टक ज्या दिवसापासून तुम्ही सुरू कराल वाचण्यासाठी, तुम्हाला स्वतः त्याचे रिझल्ट्स मिळतील. मी स्वतः ह्या गोष्टी छान अनुभवल्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इच्छा असेल तर वैभवलक्ष्मी व्रत सुद्धा करायला सुरू करा आणि वैभवलक्ष्मी व्रत जर तुम्ही कराल, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकाचं पठण सुद्धा करा. ज्या दिवशीपासून तुम्ही महालक्ष्मी अष्टक पठण कराल, मंगळवार शुक्रवार तर करायचंच आहे, त्याचबरोबर शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रत सुद्धा करायचं आहे. या तिन्ही गोष्टी फक्त एकदा करायला लागाल, तुम्हाला स्वतः वैभव तुमच्या आयुष्यात दिसायला लागेल आणि तुमची जी काही इच्छा असेल, ज्या काही आश-, आकांक्षा असतील, ज्या काही अपेक्षा असतील, त्या हळूहळू पूर्ण होताना तुम्हाला दिसेल. एकदा ट्राय करून बघा. मी माझ्या आयुष्यात भरपूर बघितलेले आहेत आणि अजूनही माता लक्ष्मीकडनं मला खरंच खूप छान छान गोष्टी मिळतात आहे आणि माता लक्ष्मी अशीच माझ्यावर प्रसन्न राहावी मला सुद्धा असंच वाटतं आणि त्याचबरोबर तुमच्याही सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या हेही मला वाटतं. त्यामुळे तुमच्याशी ही गोष्ट एक सिक्रेट शेअर केलेला आहे, करून बघा, ट्राय करून बघा, अनुभव आला की मला नक्कीच सांगा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.